नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. श्रीगोंदा नगर परिषद निवडणूक 2025च्या रणधुमाळीमध्ये प्रसिद्ध उद्योगपती श्रीकृष्ण उर्फ बाबूशेठ धुमाळ यांनी प्रभाग क्रमांक 11 मध्ये विजयाची बाजी मारली असून भामाबाई कोथिंबीरे यांनी सुद्धा विजयश्री प्राप्त केली. शिवसेना शिंदे पक्षाकडून माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांच्या नेतृत्वाखाली विजय संपादन करताना बाबूशेठ धुमाळ व भामाबाई कोथिंबीरे यांनी जनतेचे आभार मानले.
नमस्कार, मी वार्ड क्रमांक 11 मधून निवडणुकीसाठी उभा होतो. तसेच निवडणूक होऊन एक 8-10 दिवस उलटल्याच्या नंतर आज निवडणुकीचा निकाल होता. त्या निकालामध्ये मला सामान्य मतदारांनी, माझ्या सर्व वार्ड क्रमांकाच्या सर्व मतदारांनी बहुसंख्य मतांनी मला विजय केलंय. त्या विजयाचं नक्कीच मी सोनं करून दाखवीन. त्यानंतर मी माझ्या वार्ड क्रमांकामध्ये जे काही काम करील ते आगळे वेगळे असतील. नक्कीच मला त्या <clears throat> गोष्टीचा अभिमान राहील व माझ्या आजच्या ह्या बहुसंख्य विजयाचा पूर्ण श्रेय मी माझ्या वार्ड क्रमांकात पूर्ण सर्व माझ्या मतदार बंधूंना देतो. नमस्कार.
भामाबाई रामभाऊ, वार्ड क्रमांक 11 मधून विजय झालेला आहे.
विजय झाले.
माझ्यावरती त्यांनी विश्वास टाकलाय, मी त्याचं सोनं करीन.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN news shrigonda.